नमस्कार मित्रांनो, असं म्हटलं जातं की सत्ता ही व्यक्तीला भ्रष्ट बनवते आणि अमर्याद सत्ता ही व्यक्तीला पूर्णपणे भ्रष्ट बनवते. खरं तर सत्ता आल्यानंतर अधिक जबाबदारीनं वागणं अपेक्षित असतं, विवेकानं संयमानं बोलणं अपेक्षित असतं. परंतु जेव्हा याचं भान हरपतं तेव्हा व्यक्ती काहीही बोलायला लागतो, उपकाराची भाषा करतो, अपशब्द वापरतो. भारतीय राजकारणामध्ये अशी अनेक आजपर्यंत उदाहरणं आपल्याला आढळून आली आहेत. लांब कशाला, कालचंच उदाहरण पहा. भारतीय जनता पक्षाचे परतूरचे, jalna जिल्ह्यातल्या परतूरचे आमदार बबनराव लोणीकर काय म्हणतायत ते एकदा ऐका.
अरे ते कुचरवाट्यावर बसलेले ते पाच सहा काट्टे दहा काट्टे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच तगड्यावर करतो, आम्हालाच बोलतो, चुकीचं लिहितो. अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याच्याशी काय घेणं देणं.
मी बबनराव लोणीकरांचं संपूर्ण भाषण ऐकलं. त्याचा संदर्भ असा आहे की त्यांच्याच मतदारसंघातल्या काही तरुणांनी त्यांच्यावर सोशल मीडियातून टीका केली होती आणि त्या टीकेला त्यांनी उत्तर देताना ही भाषा वापरली. खरं तर त्या तरुणांना टीका करण्याचा अधिकार आहे का? तर निश्चितपणाने आहे आणि त्या टीकेला उत्तर देण्याचा अधिकारही आमदार महोदयांना आहे. पण त्यांनी जी भाषा वापरली ती भाषा चुकीची आहे. ती मस्तवालपणाची भाषा आहे, ती माजुरडेपणाची भाषा आहे आणि सत्तेची सत्तेची मस्ती ही चढलेली आहे हे या त्यांच्यातून त्यांच्या वक्तव्यातून दिसून येत आहे. खरं तर त्यांनी काही जे म्हटलंय की आम्ही हे दिलं ते दिलं, त्या योजना त्यांनी त्यांच्या पक्षाच्या योजना आहेत, सरकारच्या योजना आहेत, त्याचा निश्चितपणानं प्रचार प्रसार करायला पाहिजे, त्याच्यात वावगं काय नाही. परंतु ही उपकाराची भाषा योग्य नव्हे. तुम्ही दिलं म्हणजे काय तुमच्या बबनराव लोणीकरांच्या खिशातून दिलं का? देवेंद्र फडणवीसांच्या खिशातून दिलं का? नरेंद्र मोदींच्या खिशातून दिलं का? तर नाही. ही स-, ह्या सरकारच्या योजना आहेत आणि सरकार हे जनतेचं आहे. तुम्ही त्यांचे सेवक आहात आणि काही दिवसासाठी तुम्हाला निवडून दिलेलं आहे. त्यामुळं अशी मस्तवालपणाची भाषा वापरणं अत्यंत चुकीचं आहे. आणि मला खात्री आहे की देवेंद्र फडणवीस असतील, नरेंद्र मोदी असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते असतील, त्यांना सुद्धा हे वक्तव्य, ही भाषा अजिबात आवडलेली नसेल. त्यामुळं बबनराव लोणीकर खरं तर एक ज्येष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ आमदार आहेत, कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत. त्यांच्याकडनं अशा भाषेची अजिबात अपेक्षा नाही. त्यामुळं त्यांनी ही जी भाषा वापरलेली आहे ती अत्यंत चुकीची आहे. त्याच्यासाठी त्यांनी तातडीनं याची माफी मागायला पाहिजे. बोलण्याच्या ओघात बोलले असतील आणि हा इथेच विषय संपवायला पाहिजे, एवढंच त्यांना सांगणं आहे. नाहीतर तुम्हाला जनता योग्य वेळी योग्य धडा शिकवेल याची नोंद त्यांनी घ्यायला पाहिजे. कुठल्याही राजकारण्याने, म्हणजे हेच आहेत असं नाही, तर कुठल्याही राजकारण्याने याची नोंद घ्यायला पाहिजे आणि जबाबदारीनं बोलायला पाहिजे, एवढंच सांगणं आहे. धन्यवाद.